गेल्या काही दिवसांपासून मतदानाला जात असताना मतदान करतेवेळी मोबाईलचा वापर करत व्हिडिओ काढल्याचे अनेक व्हिडिओ समोर आले होते. त्यामुळे निवडणूक अधिकाऱ्यांनी 100 मीटर परिसरामध्ये Mobile Ban केले. मात्र या संदर्भामध्ये मतदारांना किती माहिती आहे, मतदार या संदर्भात जागरूक आहे का, या संदर्भातील माहिती आपण जाणून घेतली आहे. मात्र या सगळ्यावरती जनतेने काय उत्तर दिलंय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी वैभव पाटील, my महानगरमध्ये आपलं स्वागत. शहरामध्ये तुम्हाला मोबाईल घेऊन जायचं नाही हे माहिती आहे?
नाही.
नाही माहिती. पुण्यामध्ये माहिती आहे आपण व्हिडिओ व्हायरल झाले होते बऱ्याच ठिकाणी, तर पुणे पोलिसांनी हा नियम काढला होता की 100 मीटर परिसरामध्ये मोबाईल घेऊन जायचं नाही, कुठल्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू असेल. तर या संदर्भात तुम्हाला काही माहिती आहे का? कोणी माहिती दिली का आतापर्यंत?
नाही, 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 आतापर्यंत.
कारण 20 तारखेला मतदान होणार आहे.
बरोबर.
बरं, स्लिप मिळाली आहे तुम्हाला? Voting slip?
हां, मिळाली.
Voting slip तुमचं मत घेऊया. तुम्हाला वोटिंग स्लिप मिळालेली आहे?
नाही.
नाही मिळाली. तुम्हाला हा नियम माहिती आहे का की 100 मीटर परिसरातच तुम्हाला मोबाईल घेऊन जायचं नाही? माहिती. Thank you. Election कमिशनने नवीन नियम काढला आहे, जो आपण पाहतोय अनेक व्हिडिओ व्हायरल होतो, त्यावरती 100 मीटर परिसरामध्ये तुम्हाला मोबाईल घेऊन जायचा नाही, 100 मीटरपेक्षा लांब ठेवायचं. तुम्हाला माहिती आहे ना? या संदर्भात कोणी तुम्हाला सांगायला आलेलं होतं? तुम्हाला स्लिप मिळाली आहे का? हो, स्लिप मिळाली. ओके, ठीक आहे, चालेल, thank you.
हे चुकीचा नियम आहे. आता मोबाईल हा प्रत्येकाचा जीव की प्राण झालेला आहे, त्याच्यामुळे मोबाईल हा मस्त आहे सगळ्यांना. तर निवडणूक आहे, आतमध्ये मतदान करताना घेऊन जायला काय प्रॉब्लेम आहे त्यांना? ते असे असे नियम आहेत ते सगळे रद्द करायला हवे. बस.
वोटिंग स्लिप काही लोकांना मिळालेलं नाहीये, तुम्हाला मिळालं का?
आम्हाला मिळाले.
हो.
मिळाले.
तुम्हाला
नाही, हे तुम्ही ते 100 मीटरचं सांगताय ते माहीत नव्हतं मला, पण हां, वोटिंग स्लिप आलेली आहे.
हां, पण निवडणूक अधिकाऱ्यांकडून काही असं पत्रक वगैरे काही माहिती काहीच पत्रक माहिती मिळाली?
नाही, हे तुमच्याकडूनच.
धन्यवाद. तुम्हाला या संदर्भात
आम्हाला माहिती मिळाली एक तर म्हणजे न्यूज चॅनलमधून, ओके, आणि जे आमचे असतात जे स्लिप बुक घेऊन आले होते त्यांच्यातून माहिती मिळाली आम्हाला.
म्हणजे स्लिप तुम्हाला मिळाली?
हो, घरी मिळाली.
Thank you. जे वोटिंग असेल त्या 100 मीटर परिसरात मोबाईल घेऊन जायचा नाही, याबाबत माहिती तुम्हाला?
नाही.
कोणी सांगितली नाही याबाबत माहिती तुम्हाला?
नाही, नाही, नाही.
निवडणूक अधिकाऱ्यांनी सुद्धा नाही दिली?
मला वेळच नाही भेटत.
हां, नाही.
<laughs> म्हणून काय माहीत नाही.
आणि स्लिप मिळालेली आहे का तुम्हाला?
हा, स्लिप भेटले.
स्लिप भेटले. तर याबाबत आपण मुंबईकरांची मतं जाणून घेतली. या संदर्भामध्ये निवडणूक अधिकाऱ्यांनी जनजागृती करायला हवी होती असं अनेकांनी मत व्यक्त केलंय. तर काहींनी या संदर्भात आम्हाला माहिती आहे असं सुद्धा मत व्यक्त केलं. तर काहींनी हा जो नियम काढलेला आहे मोबाईल 100 मीटर परिसरात न नेण्याचा, त्याला विरोध केलेला आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? तुम्हाला या संदर्भात माहिती मिळाली आहे का? असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.